नमस्कार मित्रांनो, आजची तारीख 4 फेब्रुवारी 2025. आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये उभं आहे. ज्यांचा प्लॉट आहे ते पण आपल्या सोबत आहे. तर आता मी पण दुकानात असतो किंवा कंटिन्यू प्लॉटवर असतो, तर बऱ्याच समस्या आहे. एक तर कांदे लेट, त्याच्यानंतर जी थंडी पाहिजे कांद्याला ती मिळत नाही, तर त्याचे बरेच दुष्परिणाम पाहायला भेटत आहे, कांद्यावर करपा वगैरे. तर आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर खरोखर हा कांद्याचा प्लॉट बघण्यासारखा आहे. साधारण हा 40 दिवसाचा कांद्याचा प्लॉट आहे आणि एवढी ग्रीनरी वगैरे आहे, त्याच्यावर करपा नाही, त्याच्यानंतर थ्रिप्स नाही गाभ्यामध्ये, इतकं असं सुंदर नियोजन आहे. त्याच्यानंतर पेरेतलं अंतर एकदम हे कमी आहे. तर बघू आपण या कांद्याची यशगाथा, ज्यांचा प्लॉट आहे त्यांच्याकडूनच थोडीशी आपण माहिती घेऊ, जेणेकरून आपले जे बाकीचे पण शेतकरी आहे त्यांना पण त्या माहितीचा अनुभव आपल्याला आपल्या पिकावर घेता येईल. तर अरुण शेठ, काय वाटतं या कांद्याचं?
या कांद्यांना खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन, खतं काय जास्त कोणते टाकलेलं नाही. आपले दयालचा डोस वापरलेला आहे, पशुरा गोल्डची एकरी एक बॅग वापरलेली आहे आणि DAPचे 2 बॅग वापरलेले आहे. युरियाचं प्रमाण 0% आहे, युरिया घेतलेलाच नाही शक्यतो. आणि पाण्याचं नियोजन म्हणजे 15 दिवसाच्या पुढंच पाणी आहे या प्लॉटला. आणि स्प्रे पण आहे ना, माझ्या माहितीप्रमाणे 2च स्प्रे झालेले आहे याला, ते बी वातावरणामुळे घ्यावं लागले. दुसरा स्प्रे पटक्यान नाही तर स्प्रेची सुद्धा एवढी काही आवश्यकता नव्हती. आणि खराब वातावरणात आमचे मित्र अमोल शेठ वाबळे यांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून या प्लॉटला शेतकरी ॲग्रो मॉलचे संचालक अमोल वाबळे यांनी चांगलं मार्गदर्शन देऊन प्लॉटचं नियोजन चांगल्या प्रकारे चालू आहे.
बघा मित्रांनो, आतापर्यंत प्लॉटची कंडिशन खूप चांगली आहे. तर आपण वेळोवेळी या प्लॉटवर अजून बी लक्ष देऊन शेवटपर्यंत प्लॉट कसा चांगला ठेवण्यात येईल. कारण काय होतं, बऱ्याच असं पण होतं, सुरुवातीला प्लॉट चांगला राहतो, नंतर खराब होतो किंवा काहींचं पाण्याचं नियोजन चुकतं. तर विशेष म्हणजे खते औषधं जेवढा 50% त्याचा रोल आहे तेवढंच तुमचं पाण्याचं जे नियोजन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर पाणी अतिरेक पाणी भरू नका, वापसा बघा आपल्या जमिनीच्या प्रतीनुसार पाणी द्या आणि जेव्हा खरोखर वातावरण खराब आहे तर त्यानुसार स्प्रे द्या. तर आम्ही जे काही विशेष असे कॉम्बिनेशन बसवले त्याचे आम्हाला हे स्प्रेचे रिझल्ट दिसत आहे. तर खूप मार्केटमध्ये हजारो पटीने औषध आहे, पण तुम्हाला ते कॉम्बिनेशन बसवता आलं पाहिजे. आणि हा जो तुम्हाला रिझल्ट दिसतोय, हा आम्ही जे कॉम्बिनेशन तयार केले त्याचाच हा 100% रिझल्ट आहे. तर असे आपण परत या प्लॉटचे अपडेट देऊ. तर धन्यवाद अरुण भाऊ, तुम्ही आम्हाला जी कांद्याची माहिती दिली, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. धन्यवाद.